पाणी येणं येऊन देण्याचं पाप कोणाचं आहे? स्वतःला जलनायक समजणारे आज खरे आजच्या दिवशी खलनायक सिद्ध झाले. आणि खरे जलनायक कोण आहे हे कुणी म्हणून नाही, हे कामातून सिद्ध करून आपल्या आदरणीय विखे पाटील परिवाराने, विखे पाटील साहेबांनी करून दाखवलंय. मला आठवतं तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी याच जागेवरती बिरोबा महाराजांच्या साक्षीने आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत आपण इथं भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला होता आणि त्यावेळेसच साहेबांनी शब्द दिला होता आपल्याला का मी या भागाला पाणी दिल्याशिवाय थांबणार नाही. योगायोगाने बघा, ज्या परिवाराला संगमनेरच्या पाण्याच्या बाबतीत पाण्याला विरोध करणारे म्हणून हिनवलं गेलं, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असल, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असल, सुजयदादा असल, यांच्याविषयी राजकीय उद्देशातून सांगितलं गेलं का संगमनेर तालुक्याला पाणी न देण्याचं जर कुणी आडकाठी करत असेल तर विखे परिवार आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो, साहेबांमुळेच आज निळवंड्याला सुद्धा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब सुद्धा आले होते.